नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक कोकणी पद्धतीचे अतिशय चविष्ट, खूप हलके, लुसलुशीत असे आंब्याच्या सांदणांची रेसिपी. आंब्याचे हे सांदण उन्हाळ्याच्या दिवसात खायला खूप मस्त लागतात. आज अगदी पारंपरिक पद्धतीने तांदळाचा रवा काढण्यापासून ते सांदण कसे खावे ह्यापर्यंतची संपूर्ण रेसिपी दाखवली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सांदण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदूळ. या ठिकाणी मी जाड तांदूळ वापरला आहे. सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यामध्ये हे एक वाटी तांदूळ घालूया. यामध्ये पाणी घालू आणि दोन ते तीन वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाले. आता आपण हे चाळणीवर निथळत ठेवू. या प्रकारे हे तांदूळ आपण पसरवून घेऊया आणि दहा पंधरा मिनिटासाठी जरा ह्या चाळणीवरच आपण हे तांदूळ निथळवून घेऊ. हे बघा, हे तांदूळ दहा ते पंधरा मिनिटासाठी जरा निथळले. वरच्या बाजूनी अगदी कोरडे झाले आहे, पण आतमध्ये थोडे ओलसरच आहे. ह्याच पद्धतीचे आपल्याला हे हवे आहेत. तांदूळ भाजण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे. त्यामध्ये हे धुवून नितरवलेले तांदूळ घालू. आता हे तांदूळ आपल्याला मंद आचेवर छान खमंग भाजायचे आहे. तांदूळ ओलसर असतानाच आपण जर मंद आचेवर भाजले तर अगदी आतपर्यंत आणि खरपूस भाजले जातात. घाई न करता मंद आचेवर आता आपल्याला हे नीट भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ छान हलक्या तांबूस रंगावर भाजून झाले. अगदी करपट देखील भाजू नका, हलकेसे तांबूस व्हायला हवे, म्हणजे खमंग चव सांदणाची येते. मंद आचेवर ह्या जाड बुडाच्या कढईत एक वाटी तांदूळ भाजण्यासाठी मला साधारण पंधरा मिनिट लागले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे तांदूळ एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. भाजलेले तांदूळ मी या ताटामध्ये पसरवून घेतले. आता आपण हे गार करून घेऊ. तांदूळ गार झाले. आता आपण हे मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये घेऊया आणि मिक्सर चालू बंद करत ह्याचा किंचित जाडसर असा रवा करून घेऊ. ज्या प्रकारे आपला शिऱ्यासाठीचा रवा असतो, रेडीमेड रवा असतो, तसंच चरचरीत किंचित हा रवा आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा, हे तांदूळ मी छान बारीक करून घेतले. किंचित जाडसर चरचरीत असं हे पीठ मी केलं. ह्याच पद्धतीचं आपल्याला हवं आहे. आता एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये हा तांदळाचा रवा घालूया. यामध्ये अर्धी वाटी कोवलेलं ओलं नारळ, नारळ जरा मिक्सरमधून काढून घेतला आहे, त्यामुळे छान असं बारीक झालं आहे. चिमूटभर मीठ घेऊया. सांदण जरी गोड असले तरी चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव खूप वाढते. एक टेबलस्पून साजूक तूप. सर्व साहित्य एक वेळा मिक्स करून घेऊ.
यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालणार आहे. तुम्हाला आंब्यासोबत वेलचीची चव आवडत असेल तर घाला आणि नसेल आवडत, फक्त आंब्याचीच चव आवडत असेल तर वेलची नाही घातली तरी चालते. अर्धी वाटी किंवा चवीनुसार पिठी साखर घालूया. पिठी साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि आंब्याच्या गोडीनुसार कमी अधिक करू शकता. आमच्याकडे थोडे गोडच हे सांदण आवडतात. आता यामध्ये दीड वाटी किंवा दीड कप, ज्या कपानी तुम्ही तांदूळ मोजून घेतले आहे त्याच कपानी मोजून हा आंब्याचा रस घालणार आहे. एक कप तांदळासाठी दीड कप आंब्याचा रस, एकाच दीड हे प्रमाण लक्षात ठेवा. आता आपण हे नीट मिक्स करून घेऊ. आंब्याचे सांदण हा कोकणातील अगदी पारंपरिक असा खाद्यपदार्थ आहे. गरमागरम हे सांदण तुपाबरोबर किंवा नारळाच्या दुधाबरोबर खायला खूप मस्त लागतात. आता यामध्ये पाव वाटी दूध घालूया आणि हे नीट मिक्स करून घेऊ. दुधाऐवजी तुम्ही अजून इथे आंब्याचा रस देखील वापरू शकता. हे छान मिक्स झालं. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. सध्या जरी हे पातळ वाटत असलं तरी हा तांदळाचा रवा भिजल्यानंतर हे अजून अजून घट्ट होतं. पण सुरुवातीलाच खूप दूध घालू नका, आपण नंतर आवश्यकतेनुसार जसं लागेल तसं थोडं थोडं दूध यामध्ये घालूया. या ठिकाणी साखरेची चव देखील चाखून बघा, कारण आंब्याच्या चवीवर कधी कधी गोडाचा अंदाज अवलंबून असतो. त्यामुळे जर कमी वाटत असेल तर यामध्ये अजून थोडी साखर तुम्ही इथे घालू शकता. आता यावर झाकण ठेवू आणि साधारण दीड तास हे भिजण्यासाठी, रवा मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तांदळाचा रवा भिजायला वेळ जरा लागतो. साधारण दीड तासानंतर तुम्ही बघू शकता तांदळाचा रवा हा मस्त भिजला आणि हे मिश्रण थोडं घट्ट देखील झालं आहे. आता आपण यामध्ये पाव वाटी दूध घालूया. सुरुवातीला पाव वाटी दूध घातलं होतं आणि आता अजून पाव वाटी दूध घालू. हे एक वेळा नीट मिक्स करून घेऊ. हे बघा, हे नीट मिक्स झालं आणि आता ह्याची कन्सिस्टन्सी बघा, याच पद्धतीची आपल्याला हवी आहे. इथे सांदण वाफवण्यासाठी मी हे सिलिकॉनचे मोल्ड वापरले आहे. माझ्याकडे हे विविध आकाराचे सिलिकॉन मोल्ड होते, त्यामुळे मी याचा वापर करणार आहे. हे मोल्ड नसतील तर तुम्ही याऐवजी साधी आपली स्टीलची वाटी किंवा छोट्या छोट्या प्लेट वापरू शकतात. आणि हेही करायचं नसेल तर कुकरच्या डब्यामध्ये अगदी केक प्रमाणे ठेवून वाफवून घेऊ शकतात. आता ह्या मोल्डला आपण साजूक तूप लावून घेऊ.
पूर्वी आजी पणजी ज्या होत्या त्या स्टीलच्या वाट्यांमध्ये हे सांदण वाफवत असत. हे सिलिकॉन मोल्डचा आकार खूप छान येतो, मुलांना देखील खूप आवडतो, म्हणून मी इथे हे मोल्ड वापरणार आहे. व्यवस्थित तूप लावून घ्या. इडली पात्रामध्ये देखील हे सांदण खूप मस्त होतात. इडलीच्या मोल्डला तुपाचा हात लावून त्यामध्ये वाफवून घ्या. सर्व मोल्डला तूप लावून झालं आहे आणि हे मोल्ड मी या स्टीलच्या चाळणीमध्ये आणि ह्या स्टीमरच्या जाळीवर ठेवले आहेत. आता सांदण करण्याच्या आयत्या वेळी यामध्ये एक टीस्पून बेकिंग पावडर घालूया. तुम्ही याऐवजी बेकिंग सोडा देखील वापरू शकतात. बेकिंग सोडा वापरायचा असेल तर अगदी पाव टीस्पून बेकिंग सोडाच वापरा. हे नीट मिक्स करूया. आपण हे मिक्स करायला घेतोय तेव्हाच बाजूच्या गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवा. कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवा. हे बघा, हे अगदी चांगलं मिक्स झालं. आता तूप लावलेल्या ह्या मोल्डमध्ये आपण हे सारण घालूया. इडली पात्राच्या प्लेटमध्ये देखील हे सांदण खूप मस्त होतात. कुठल्याही पद्धतीने करून बघा. सर्व मोल्डमध्ये हे मिश्रण मी घालून घेतलं. आता सजावटीसाठी यावर काजू आपण या प्रकारे ठेवून घेऊ. काजू घालणं हे अगदी ऑप्शनल आहे. इथे स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर हे सांदणांची प्लेट ठेवूया. यावर झाकण ठेवू आणि मध्यम ते मोठ्या आचेवर बरोबर बारा ते पंधरा मिनिटांसाठी सांदण आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. ह्या दुसऱ्या कढईमध्ये मी उरलेले सांदण वाफवून घेते. साधारण पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे किती छान वाफवलं गेलं. अगदी मस्त स्टीम झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता ह्याची जरा वाफ गेल्यानंतर हे सांदण आपण सोडवून घेऊ. सिलिकॉन मोल्डमध्ये असल्यामुळे अगदी सहज हे सुटत आहे. बघा किती छान लुसलुशीत झाले आहे. मुलांना देखील हे विविध आकारातील सांदण खायला खूप आवडतात. अगदी हलके लुसलुशीत आणि जाळीदार हे सांदण झाले.
या मोल्डमधील देखील बघा, हे बघा किती छान लुसलुशीत झाले आहे. अतिशय चविष्ट खूप लुसलुशीत असे आंब्याचे सांदण तयार आहे. हे बघा ह्याचं टेक्स्चर खूप मस्त जाळीदार हे झाले आहे. आतमध्ये देखील बघा खूप हलके आणि पोकळ आहे. हे सांदण साजूक तुपाबरोबर किंवा नारळाच्या दुधाबरोबर खायला खूपच मस्त लागतात. कुठल्याही प्रकारे खाऊन बघा, मस्त अप्रतिम अशी रेसिपी आहे. आंब्याचा सीझन आहे आणि मुलांच्या सुट्ट्या सुरू आहे, त्यामुळे विविध हे आंब्याचे पदार्थ तर व्हायलाच हवे. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.